नमस्कार. दिल्लीवरनं आल्यावर प्रत्येकजण भेटल्यावर म्हणतो, शुभेच्छा, तुमचं निलंबन झालं. काय दिवस आलेत बघा, निलंबन झाल्याबद्दल लोक मला शुभेच्छा देतात. निलंबन झालं याचं कारण तुम्हाला माहिती आहे? कारण मी आणि अमोलदादांनी न्याय मागितला. काय आम्ही मागत होतो? आम्ही चर्चा मागत होतो. चर्चा कशासाठी? तर शेतकऱ्यांचं धोरण नक्की काय? आज सोयाबीन, कांदा, दूध कशालाच भाव नाही आहे. आणि कारण काय? कारण काय, हे सरकारचं चुकीचं शेतकऱ्यांच्या विरोधात, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं जे धोरण आहे ह्याच्या विरोधात आपण एक आक्रोश मोर्चा करतोय. आणि काय चाललंय या देशामध्ये? आमचं निलंबन का करण्यात आलं? कारण का त्यांना असे कायदे आणायचे होते ज्याचा आम्ही जाहीर विरोध करतो. मी तुम्हाला सांगते, ह्या देशामध्ये आणीबाणी सुरू झाली आहे आणि ही आणीबाणी ही कुठेतरी मोडून काढली पाहिजे, संविधान वाचवलं पाहिजे.